विजेचा सावळा गोंधळ बंद करा, संजय जांभळे. विजेचा सावळा गोंधळ बंद करा. वडखळ पंचक्रोशीमध्ये सातत्याने लाईट जात आहे. येणाऱ्या सणासुदीला वेळेवर लाईट जर नसेल तर वीज वितरण अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, असा ठोक सवाल संजय जांभळे यांनी केला आहे. लोकांवर स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती करू नये. आदिवासी वाड्यामध्ये वीज पुरवठा व्यवस्थित होत नाही, तो वेळेवर पुरवठा करा. वडखळ भागापासून पुढे गांधी चोळेपर्यंत व्यवस्थित वीज पुरवठा होत नाही. वारंवार तक्रारी करून सुद्धा याकडे लक्ष दिले जात नाही. जर वीज पुरवठा व्यवस्थित सुरळीत झाला नाही, स्मार्ट मीटर लोकांना सक्ती करू नका. जर सक्ती केली तर येणाऱ्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा संजय जांभळे यांनी वीज वितरण मंडळाला दिलेला आहे.
विद्युत महामंडळ बोर्ड पेण तालुक्यामध्ये आपण 2 जुलैला पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस आपण त्यांना आलोनीचा इशारा दिला होता, जर सर्वसामान्य जनतेच्या घरांना जर लाईट व्यवस्थित दिली नाही तर आपण आंदोलन करू. याचं गांभीर्य मला वाटते आपल्या इथल्या प्रतिनिधींनी घेतलं आणि काल मला वाटते प्रांत साहेबांजवळ त्यांनी आमदारी मिटिंग लावली. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की आम्ही इशारा दिल्याबरोबर त्यांना ते कळलं, जाग आली. अशीच जाग येवो ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. पण खरं जर आम्ही बघितलं तर कासू विभागामध्ये जो JW कंपनीच्या आज जो जंक्शन आहे आणि कुठे इथे जर लाईट ट्रिप झाली तर पूर्ण कारावपासून झोतीरपाड्यापर्यंत लाईट बंद होते. आणि JW मध्ये जंक्शन असल्या कारणाने तिथल्या वायरमॅनला जायला त्याला 2 किलोमीटर चालत जावं लागतं आणि कमी 4-5 ते तास जातात. ते 4-5 ते तास गेल्यामुळं इथल्या जनतेला अंधारात राहावं लागतं. त्याच्यानंतर तो त्यांनी जंक्शन बाहेर काढायला पाहिजे. जो आता स्मार्ट मीटर लावायची सुरुवात केलेली आहे. आमची आबाल वृद्ध गोरगरीब जनता यांना बिचाऱ्यांना स्मार्ट मीटर काय आहे माहितीच नाही. त्यांनी मुद्दाम फुकटची तरतूद ठेवलेली आहे. आमच्या या लोकांना काय वाटते, फुकट मिळलंय मीटर, आपण लावून घेऊया, पण त्याचे परिणाम काय आहेत ते नंतर बिल आल्यावर त्यांना कळेल. त्याच्यामुळे आम्ही सर्व जनतेने ठरवलेलं आहे तो स्मार्ट मीटर बंद व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही पुन्हा MSEB बोर्डाशी बोलून संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून त्यातून जर मार्ग निघाला नाही तर पुढं आम्ही मोर्चे 100% अटल आहे. त्याच्यानंतर जो फीडर त्यांनी गांधे चोले या साईडला जो इथे क्वालिटीच्या इथे खाडीमध्ये बसवलेला आहे, तर तो फीडर खऱ्या अर्थाने रस्त्यावर आणायला पाहिजे. कारण तो फीडर गेल्यानंतर पुन्हा जर झोतेपाड्यामध्ये जर प्रॉब्लेम झाला तर पूर्ण आमचा पूर्ण कासू गाव अंधारात राहतो आणि तो बसवेपर्यंत आम्ही सगळे अंधारात राहतो. तर ते एक त्यांनी रस्त्यावर आणावं किंवा त्यांनी गांधे चोलेचा जो फीडर आहे तो त्यांनी नागोठण्या साईडला तिथे बसावं, जेणेकरून त्या लोकांना पण ते सोयीस्कर. त्याच्यानंतर काराव ग्रामपंचायत मोठी ग्रामपंचायत आहे. काराव, कासू, आमटेम या 2-4 ग्रामपंचायती एवढ्या मोठ्या आहेत की तिथे वायरमॅन हा 24 तास राहणं कालाची गरज आहे. कारण कधी काय होईल, कारण याच्या अगोदर गडबमध्ये मोठा तिथे आंदोलन छेडलं होतं आणि त्यामध्ये तहसीलदारांना पण त्यातून त्रास झाला होता आणि त्याचे परिणाम जनतेला पण भोगायला लागले आणि प्रशासनाला भोगायला लागले. तर ही वेळ जनतेवर आणि प्रशासनावर येऊ नये याच्यासाठी महाराष्ट्र विद्युत बोर्डाने हे जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत याचं 7 दिवसात पुन्हा त्यांनी त्याचं मार्ग काढावा, अन्यथा मोर्चा अटल आहे यात तीन मात्र शंका नाही.
राजाराम मेटे, प्राध्यापक संदीप बाजीराव वाळंज.